पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
हिंदुत्ववादी संघटनांना, शिवभक्तांना, देशभक्तांना हे घोस घुसखोर बांगलादेशी रोहिंगे मुसलमान हुडकून, तुडवून, मारून त्यांना या देशाबाहेर आम्ही हाकलून लावू.
रोहिंग्या बांगलादेशी घुसखोरी मुस्लिमांना देशाबाहेर हुसकावून लावा, अन्यथा हिंदुत्ववादी संघटना तुडवून लावतील, माजी आमदार नितीनराजे शिंदे यांचा इशारा. मिरज वृत्त. सविस्तर वृत्त असे की बांगलादेशामध्ये हिंदू अल्पसंख्याक लोकांच्यावर मोठ्या प्रमाणात अत्याचार होत असेल. हिंदू अल्पसंख्याकांची हक्क दडपण्याचे प्रयत्न बांगलादेशी सरकार करत असून स्वामी चिन्मय कृष्णदास ब्रह्मचारी यांना बांगलादेश सरकारने देशद्रोही समजून अटक केल्याप्रकरणी मिरज शहरामध्ये हिंदू एकता आंदोलन महाराष्ट्र राज्य मिरज शहर यांच्या वतीने निषेध करण्यात आला. कोणत्याही अटी शर्यती न अटी शर्ती न लावता स्वामी चिन्मय कृष्णदास ब्रह्मचारी यांना भारत सरकारने सुटका करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. प्रांत अधिकारी सो यांना सुटकेसाठी असे निवेदन देण्यात आले. हिंदू एकता आंदोलन संघटनेचे माजी आमदार नितीनराजे शिंदे यांनी बांगलादेशी सरकारचा निषेध व्यक्त करत जोरदार घोषणाबाजी केली. भारत सरकारने बांगलादेशी व रोहिंग्या मुसलमानांचा सर्वे करून त्यांना देशातून हाकलवून लावावे, अन्यथा हिंदुत्ववादी संघटना एकत्र येऊन घुसखोरी करणाऱ्या रोहिंग्या मुसलमानांना मुसलमानांना मारून तुडवून लावतील असा इशारा नितीन राजे यांनी दिला आहे. हिंदू एकता आंदोलनास काँग्रेस पक्षाच्या वतीने, शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या वतीने पाठिंबा देण्यात आला. यावेळी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष मोहन वनखंडे, तालुका अध्यक्ष अण्णासाहेब कोरे, शहराध्यक्ष संजय बापू मेंढे, शिवसेना विधानसभा क्षेत्रप्रमुख तानाजी दादा सातपुते यांच्यासह काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dharmveer News, विक्रांत लोंढे, मिरज.
देशामध्ये गेले चार महिन्यापासून हिंदूंच्यावर अनधिकृत अत्याचार होत आहेत, महिलांच्यावर बलात्कार होत आहेत, मंदिरातल्या मूर्त्या तोडल्या जात आहेत, मंदिरावर बुलडोजर लावले जात आहेत. एक तर बांगलादेशामध्ये राहायचं असेल तर तुम्ही मुस्लिम व्हा, अन्यथा देश सोडा. कपाळावर गंध लावला, भगवा ड्रेस घातला तर त्याला ठेचून मारलं जातंय. अशी परिस्थिती या ठिकाणी बांगलादेशामध्ये आहे. ताबडतोब भारत सरकारनं त्या ठिकाणी हस्तक्षेप करून हिंदूंचं संरक्षण केलं पाहिजे. त्याचबरोबर वेळ पडल्यास लष्कर घुसवलं पाहिजे. इस्कॉनचे प्रमुख पुजारी स्वामी चिन्मय कृष्णदास यांना गेल्या अनेक दिवसापासून तुरुंगात डांबून ठेवलेलं आहे. त्यांना वकील देऊन त्या ठिकाणी ताबडतोब त्यांची सुटका केली पाहिजे. त्याचबरोबर आमची मागणी अशी आहे की भारतामध्ये आणि राज्यामध्ये आणि सांगली जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घुसखोर बांगलादेशी रोहिंगे मुसलमान आहेत, त्यांचा त्या ठिकाणी सर्वे करून, शोध मोहीम राबवून, त्यांना हुडकून ह्या देशाबाहेर हाकलून लावा. जर हे सरकारनं निर्णय घेतला नाही तर हिंदुत्ववादी संघटनांना, शिवभक्तांना, देशभक्तांना हे घोस घुसखोर बांगलादेशी रोहिंग्या मुसलमान हुडकून, तुडवून, मारून त्यांना या देशाबाहेर आम्ही हाकलून लावू, असा इशारा आज हिंदू एकता आंदोलन मिरज आणि सर्व हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीनं जे धरणे आंदोलन धरले, त्या धरणे आंदोलनाच्या निमित्तानं मी या ठिकाणी देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम,
जय श्रीराम.